नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचं wow Snehal या माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आहे. हा एका एक्झिबिशनचा व्हिडिओ आहे जे ठाण्याला चालू होतं आणि हा ओमकार दादांचा स्टॉल आहे आणि हे दादा फक्त online विक्री करतात आणि एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावतात. तर ज्यांना कोणाला एक्झिबिशनला जाणं शक्य होत नसेल त्यांनी स्क्रीनवर मी ह्या दादांचा नंबर देते आहे, त्यांच्याकडून online मागवू शकता. तर ह्या दादांना भेटणार आहोत आणि ह्यांच्याकडे काय काय व्हरायटी आहोत आहेत ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. Steel, तांबं, पितळ, त्याचबरोबर बिडं, कासं असं सगळं काही या दादांकडे मिळतं.
नमस्कार, आमच्याकडे असा बिडाचा तवा आहे, तयार केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही डोसे, घावणे, आंबोळी छान प्रकारचे बनवतात येतात. तुम- आपण मार्केटला बघतो असे विदाऊट वळसवलेले येतात. त्याच्यामध्ये कसं काही दिवस ठेवला की गंज येतो, डोसे वगैरे बनत नाही. त्यामुळे आम्ही हा साऊथ वरनं आणलेला आहे. याच्यात तुम्ही डायरेक्टली डोसे बनवू शकता. बिडामध्ये आमच्याकडे बघायला गेलं तर असं आप्पे पात्र आहे नऊचं बाराचं. बिडामध्ये अशा कढया छान प्रकारच्या आहेत. याच्यात साईजनुसार आहे, पाच साईज येतात. असं डोस्याचे तवे पण आहेत बिडामध्ये. त्यानंतर आता गेलं की हल्ली आता बघायला गेलं तर एक हनीकॉम म्हणून आलाय. याच्यामध्ये तुम्ही आहे ना, हा स्टीलचा तवा आहे, याची कोटिंग वगैरे काही नाही, हे स्टीलचं लेअर आहे. हे ऑल इन वन आहे. याच्यात तुम्ही चपाती, डोसा, परोठा, भाकरी, पुरणपोळी, घावणे, आंबोळी सगळं काही बनवू शकतात. मेन म्हणजे हा इंडक्शन, हॉटप्लेट, गॅस आणि डिश वॉशरलाही चालतो. याची तीन वर्षाची गॅरंटी आहे. जर आपण असं घ्यायला गेलं तर त्याच्यावरती तुम्ही असं मेटलचा स्पून सुद्धा वापरू शकता. हा मल्टी यूज आहे, सगळ्यांसाठी होतं. याच्यामध्ये तुम्हाला असं तवा येतो, कढाया येतात, फ्राईंग पॅन येतो, सॉस पॅन येतो, बरंच काही येतं याच्यामध्ये. याच्यात तुम्ही पाहिलं तर हे विदाऊट हँडलच्या कढया सुद्धा आहेत. हल्ली कसं हँडल असेल तर ट्रॉलीमध्ये वगैरे बसत नाही, तर विदाऊट हँडलच्या काढल्या की ट्रॉलीमध्ये तुम्ही ठेवू शकता छान प्रकारे आणि विदाऊट तेलात करू शकता, न तेल घालता, असं याच्यामध्ये आहे. जर आता बा- बाकीचं गेलं तर आता असं पितळामध्ये सुद्धा आलेलं आहे. हे कलई केलेलं आहे. याची ही कलई दोन ते अडीच वर्ष जात नाही. हे आमचं नाशिकचं आहे आणि याच्यात ही क्वालिटी खूप छान आहे, जाडमध्ये आहेत. जर कढया घ्यायचं झालं तर हजार रुपयापासून आमच्याकडे स्टार्टिंग आहे. जसं तुम्ही बघताय बिडामध्ये आहेत, ट्रायप्लायमध्ये भांडी आहेत आमच्याकडे. अजून बघायला गेलात तर आमच्याकडे अशी काशीची वाटी सुद्धा आहे. पायाला मालिश वगैरे, आपल्या शरीरामध्ये हीट असते, तेल तूप लावून फक्त जे हे झालं. याच्यामध्ये आमचा अशा पितळाचा खलीबत्त खलबत्त सुद्धा आहे, छान प्रकारचा आहे, brass मध्ये ओरिजिनल. याच्यामध्ये असं केळीचं पान आहे, आपण त्या नैवेद्य वगैरे ठेवतो देवाला, फुलं वगैरे ठेवतो, त्यासाठी वापरू शकता. त्यानंतर असं बघायला गेलं तर मसाल्याचा डब्बा आहे.
छान प्रकारचा. अ, याच्यात अडीच हजार पासून आमच्याकडे स्टार्ट आहेत. याच्यात तीन साईज आहेत. ही मीडियम साईज आहे, जर तुम्ही छोटी हवी असेल तर छोटी घेऊ शकता, मोठी पाहिजे तर मोठीही घेऊ शकता. हे केळीचं पान घेतलं तर हे सातशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. याच्यातही तुम्हाला चार साईजेस मिळतात, छोटी, मीडियम वगैरे. त्यानंतर असं आमच्याकडे पापड भाजायला जाळी आली नवीन छान प्रकारचे. तुम्ही चपाती भाजू शकता, भाकरी भाजू शकता, पापड वगैरे भाजू शकता, छान प्रकारचं आहे. त्यानंतर असं आमच्याकडे दगडी खलबत्ता जो आपण म्हणतो छान प्रकारचा आहे. हे, हे अडीचशे पासून स्टार्टिंग आहेत. याचे जसं तुम्ही साईज घेताल तसं वाढत जाईल. त्यानंतर असा छान प्रकारे डोसा बनवण्यासाठी हे पूर्ण माप घ्यायचं भरून डोसा फिरवायचा छान प्रकारे. हँडल मोठं असेल तर तुम्हाला बरोबर डोसा बनवता येत नाही. त्याच्यानंतर असं पनीरसाठी आमच्याकडे आपलं फाटलेलं दूध असतं, याच्यात टाकायचं, फक्त प्रेस करायचं, पाणी बाहेर निघेल आणि छान प्रकारच्या ओड्या बनतात त्याच्यामध्ये सुंदर. हे बघा, ही छान प्रकारची आमच्याकडे लंगडी पितळाची आहे, विथ कलाई केलेली, जाडमध्ये दीड ते पावणे दोन किलोची लंगडी आहे. याच्यामध्ये साईजेस आहेत तेराशे पासून स्टार्टिंग आहेत, जसं तुम्ही साईज घेताल तशी वाढत जातात, छान प्रकारचे आहेत. त्यानंतर तुम्ही बघायला हे एक, हा एक नवीन आलाय मसाल्याचा डब्बाच आहे, पण हा विथ कलाई केलेला आहे. जशा तुमच्या वाट्या आहेत तसा मसाला तुमचा वर्ष वर्षभर ठेवला तरी खराब होणार नाही, छान प्रकारे आणि जाडमध्ये आहे, विथ तुम्ही हे केलेलं आहे. हे साडेतीन हजार पासूनच आहे, याच्यात तीन साईज येतात. त्यानंतर हल्ली आता तुम्ही बघितलं तर एक ट्रायप्लाय म्हणून आलेलं आहे. ही ट्रायप्लायची कढई, याच्यात तीन लेअर असतात, Steel, अल्युमिनियम, Steel असे तीन लेअर आहेत. हे इंडक्शन हॉट प्लेटलाही चालेल आणि कमी तेलात, खूप कमी तेलात आहे. मेन म्हणजे याच्यात आपल्या शरीराला पोषक तत्व खूप मिळतात. हे हजार पासून स्टार्टिंग आहे. जर विदाऊट हँडल घेतली तर सहाशे पासून स्टार्टिंग आहे. जसं तुम्ही साईज घेताल तसं वाढत जाईल. पितळामध्ये पण विदाऊट हँडलच्या कढया आहेत सुंदरपैकी, याही तेराशे पासून आहेत. त्यानंतर ही पूर्ण स्टीलची कढाई आहे, ही साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहेत. त्यानंतर बघायला गेलं तर असं आमच्याकडे दीड लिटरचं छान प्रकारचं कुकर आहे. हे राजेश कंपनीचं आहे, I S I mark आहे आणि तीन वर्षाची गॅरंटी आहे. तुम्ही डाळ खिचडी वगैरे लहान मुलांना वगैरे लावू शकता. मेन म्हणजे डबल स्क्रू आहे, काही दिवसानंतर हँडल वगैरे लूज होतं, ते होणार नाही. मेन म्हणजे अजून एक सांगायचं झालं तर सिलिकॉन रिंग आहे, जी कडक होऊन तुटते ती होणार नाही. कमीत कमी पाच वर्ष रिंग जाते तुमची. छान प्रकारचं आहे. हे पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आमच्याकडे, जसं साईज घेताल तसं वाढत जाईल. आमच्याकडे आहेत ना anodised कढया आहेत, ज्या आपण तारेच्याने घासल्या तरी हे जाणार नाही. हे हिंडाल्कोचा आदित्य बिर्ला ग्रुपचा आहे. तुम्ही कितीही वर्ष वापरायला जशाला तशीच कढाई राहील. आपण कसं हल्ली अल्युमिनियम मध्ये जेवण बनवतो तर ते दोन तास जरी ठेवलं तर काळं पडतं. याच्यात तुम्ही जेवण बारा तास काय चोवीस तास जरी ठेवलं तरी काही खराब होणार नाही. आणि तळायला गेलं तर तेलही खूप कमी लागतं. ही सिक्स फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
याच्यामध्ये तुम्हाला असे anodised चे पातेली पण मिळतील छान प्रकारचे. त्यातनं नऊ साईजेस येतात. जर तुम्हाला पातेलीमध्ये तर आमच्याकडे असं brass मध्ये पितळामध्ये सुद्धा छान प्रकारचे पातेले आहेत. हे घ्यायला गेले तर नऊशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे, विथ कलई केलेली आहे. आणि जर कलई गेली तर आमचे कंपनीचे माणूस घरी येऊन कलई करून जातात. म्हणजे कसं हल्ली आता कलईवाले कुठे मिळत नाही, तर होम सर्व्हिस आहे, होम डिलिव्हरी आहे, तुम्ही घर बसल्या मागवू शकता. मला तुम्ही घर पोहोचल्या ऑर्डर करू शकता. माझा नंबर आहे nine seven six double eight two four one eight one. मला फोन करून तुम्ही अवश्य डिलिव्हरी मागू शकता. Thank you so much.
मंडळी, तुम्हाला जर कुठल्या एक्झिबिशनला जाणं शक्य होत नसेल तर तुम्ही ही भांडी online देखील मागवू शकता. त्यासाठी मी स्क्रीनवर या ओमकार दादांचा नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही त्यांना फोन करून online मागवू शकता. दादा नॉमिनल चार्जेस घेऊन तुम्हाला कुरिअर नक्कीच करतील. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट देखील करा. तुमची एक छान कमेंट मला नेहमीच अधिक छान व्हिडिओ करायला प्रोत्साहित करतात. मंडळी, यापुढे तुम्हाला माझ्याकडून कुठल्या तऱ्हेचे व्हिडिओ बघायला आवडतील ते देखील मला नक्की कळवा. इंस्टाग्राम माझा हँडल आहे wow Snehal, त्याला देखील फॉलो करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.